नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया हरभऱ्याचे आणि मुगाचे उसळ घुगऱ्या बनवून घेऊ. बघा त्याच्यासाठी काय काय घेतले मी. कांदा चिरून घेतला, इथे एक कांदा चिरलाय, लसण कुटून घेतलाय आणि इकडे घेतली धनिया पावडर आहे. तुमच्याकडे धनिया पावडर नसली तर तुम्ही मसाला पण घालू शकतात, कोणता पण आपला ह्याचा घरकुल मसाला, सुहाना मसाला. हे बघा, चला तर मग आपण आता फोडणी घालून घेऊ. हरभरे रात्री भिजत घातले होते, हरभरे आणि मुग एकत्रच भिजत घातले होते रात्री. मोहरी टाकून घेऊ. हे आहेत आपले असे मसाले घरचे, काळा मसाला बघा किती छान आहे. मोहरी तडतड करायला लागली. पटकन पण होत्या तर कुकरमध्ये लावल्यावर मऊ शिजतात पण. जिरे टाकून घेऊ. कांदा टाकून घेऊ. कांदा थोडा भाजत आला की मग थोडा लसण घालायचं, कारण की लसण घातल्यावर मग करपत नाही लसण पहिले. कांदा चांगला भाजत आला, भाजला आपला कांदा. आता आपण लसण टाकून घेऊ. मसाले टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. एक चमचा हळद घातली छोट्या चमच्याने, ही एक छोटा चमचा आहे. थोडी लाल मिरची पावडर घातली, काळा मसाला अर्धा चमचा आणि ही आपली धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण टाकून घेऊ मुगऱ्या. याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकायचं, एक फुलपात्र भरून, एवढं एवढं फुलपात्र भर पाणी टाकायचं, म्हणजे चांगलं शिजून निघतात. तर तुम्हाला दाखवते मी शिजल्याच्या नंतर मीठ टाकून घ्यायचं.
हे बघा, मीठ टाकून घेतलं. आता आपण ह्याला कोथिंबीर घालून शिजायला ठेवून देऊ. कोथिंबीर घातल्या तर शिजायला टाकून ठेवून देऊ. आता दाखवते तुम्हाला मी शिजल्यानंतर. थोडे टाकायचे राहिले आणखी टाकू. आपण आता झाकण लावून घेऊ आता. बघा मैत्रिणींनो, आपल्या घुगऱ्या उसळ शिजून तयार झालेली आहे. बघा अशी मस्तपैकी. बघा किती मऊ शिजलेत हरभरे पण. चला आता आपण देऊ मिट्टूच्या पप्पाला खायला. खूप पटकन होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लवकर होती कुकरमध्ये लावल्यामुळं आणि असं पोरांना पण खूप आवडती. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा अशी. त्याच्यासोबत असं लिंबू. आमचे आवडलं व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, खूप खूप धन्यवाद तुमचे.